नमस्कार, आपण संवाद साधतोय जगधने ॲग्रो पाटीलचे संचालक निखिल जगधने सरांशी. सर, तीन वर्ष तुम्ही यशस्वी शेती केली, द्राक्ष एक्सपोर्ट केले, तिथे एक विक्रमी भाव मिळवला आणि मग या सगळ्यानंतर कृषी सेवा केंद्र चालू केलं. तर मग हा प्रवास कसा होता? म्हणजे शेती करतानाच ठरवलं तर काही दिवसांनी आपल्याला कृषी सेवा केंद्र चालू करायचे, किंवा काही गोष्टी घडल्या ज्याच्यामुळे असं जाणवलं की आता कृषी सेवा केंद्र चालू करायला हवं?
नाही, अशा काही गोष्टी ठरल्या आहेत की अ, कृषी सेवा केंद्र टाकलं पाहिजे. तर असं झालं असं की अ, सल्ला देताना बऱ्याचशा मित्रांना असं आढळून आलं की ते चुकीची फवारणी घेत आहेत. चुकीची फवारणी घेतायत तर अ, तिथं मला असं लक्षात आलं की आपण कृषी सेवा केंद्र टाकलं पाहिजे आणि अनेकांना हे मार्गदर्शन केलं पाहिजे. कारण शेतकऱ्याचं मी बऱ्याचदा बघितलेलं आहे, तो दुसऱ्याच्या सल्ल्यावर चालतो. खूप जण जो एखादी चांगली जर शेती करत असेल तर तो दुसऱ्याच्या मार्गदर्शनाखाली चालतो, पण प्रत्यक्षात त्याच्या शेतीत प्रॉब्लेम हा वेगळा असतो आणि सल्ला हा समोरचा तो फक्त सल्ला देत असतो.
आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा हा एक मोलाचा संदेश आहे की सल्ला आणि मार्गदर्शन याच्यातला फरक समजून घ्या.
फरक आहे.
सल्ला म्हणजे कोणी कोणालाही देऊ शकतो तो सल्ला, आणि मार्गदर्शन म्हणजे ज्याने त्या गोष्टीचं नॉलेज घेतलंय किंवा ज्याने ती गोष्ट स्वतः केली आहे तो जेव्हा दुसऱ्याला सांगेल ते झालं मार्गदर्शन.
बरोबर.
पण मग किती टक्के शेतकरी तुमच्याकडे खरंच मार्गदर्शन घ्यायला आले?
नाही, आता बऱ्यापैकी अ, शेतकरी येतात. सुरुवातीला ज्यावेळेस दुकान टाकलं त्यावेळेस फार कमी यायचे. ज्यावेळेस शेतकऱ्याचा विश्वास हा वाढत गेला, विश्वास कसा वाढला की एखादं औषध जर दिलं त्याला तर त्याचा रिझल्ट आला. रिझल्ट आल्यावर मग तो मलाच विचारायला लागला की आता पुढचं काय औषध मारायचं. त्याच्या आधी व्हायचं असं की तो माझ्याकडे आल्यानंतर हा तिथून अ, फवाऱ्यावाल्याला फोन करायचा आणि अ, तिथून विचारायचं की काय मारायचं आहे आता आपल्या अ, पिकाला. त्यावेळेस दुःख व्हायचं की अ, फवाऱ्यावाला पण त्याचं काही शिक्षण नसतं आणि अ, तिथं तो सल्ला चुकीचा द्यायचा आणि शेतकऱ्याचा हा खर्च वाढून जायचा. मग तिथं त्यावेळेस आम्ही भरपूर अ, प्रयत्न केले की शेतकऱ्याला हा योग्य तो सल्ला दिला गेला पाहिजे. म्हणून शेतकऱ्याला तिथून माझ्याकडून चांगलं मार्गदर्शन झाल्यानंतर, सल्ला चांगला झाल्यानंतर तो विश्वास ठेवत गेला माझ्यावर आणि आज कुठलाही शेतकरी आल्यानंतर मला विचारल्याशिवाय तरी औषधं घेत नाही.
आणि जेव्हा एक्सपोर्टला ब्याऐंशीचा भाव मिळाला, सगळ्यांनी तुमचं कौतुक केलं. त्याच्यानंतर तुमच्या गावातल्या किंवा आजूबाजूच्या किती लोकांनी दुसऱ्या दिवशी सगळ्यांनी द्राक्ष लावले, असं काही घडलं का की एकाला भाव मिळाला तर चला आता सगळे द्राक्ष लावूया? म्हणजे बऱ्याचदा या गोष्टी घडतात, तर असं काही तुमच्या गावामध्ये झालं का?
<laughs> अ, नाही. नाही, नाही, नाही. अ, नाही दोन वर्षात वाढलेत अ, द्राक्ष. पण अ, आत्ताची परिस्थिती ही फार अ, वाईट होती कोरोनानंतर द्राक्षवाल्यांची, की त्याला भावच नव्हता. आणि लॉकडाऊनमध्ये मी पण ब्याऐंशी वरून विकल्यानंतर त्याच्या दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी कोरोना आल्यानंतर आला, तर तिथं दहा रुपये किलोनी पण विकलेले आहेत द्राक्ष.
मग त्याचं कारण फक्त बाजारपेठ नव्हती की काही औषधं फवारणीला मिळाले नाही किंवा काही गोष्टी मिळाल्या नाही?
अं, नाही, बाजारपेठ अ, नव्हती. कारण आपल्याकडं सगळंच बंदच होतं.
आणि मग शे फुल टाईम शेतीमधनं तुम्ही जेव्हा कृषी सेवा केंद्र सुरू केलं तेव्हा दुकान सांभाळून शेती कशी सांभाळली, की मग शेतीकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून काय काळजी घेतली तुम्ही?
आता सकाळीच अ, आदल्या दिवशी संध्याकाळीच नियोजन असतं शेतीचं, की उद्या काय-काय अ, स्प्रे आहे, पाणी कधी द्यायचं, फर्टिगेशन काय करायचं, हे आदल्या दिवशीच डायरीच असती, त्याच्यात सगळं लिहून ठेवलं असतं. महत्त्वाचं म्हणजे माझ्या पाठीशी वडील खंबीर आहेत अजून, ते सगळं करून घेतात. त्याच्यामुळे मला तो खूप मोठा आधार आहे.
आणि खरंच कौतुकाची गोष्ट आहे, आपण खूप वेळा बघतो की शेतकऱ्याचा मुलगा नोकरीवाला होतो किंवा व्यावसायिक होतो, पण नोकरीवाल्या एखाद्या वडिलांचा मुलगा हा शेतकरी होतो आणि बाय चॉईस शेतकरी होतो आणि एक यशस्वी शेती कशी करायची याचा एक आदर्श घालून देतो. तर मला वाटतं आपण सर्वजण निखिल सरांचं ह्या एका गोष्टीबाबत खरंच कौतुक करूया की खूप वेगळा ट्रेंड तुम्ही सेट केला आहे की नोकरी करणाऱ्या फॅमिलीतनं येऊन तुम्ही शेती करायला सुरुवात केली आणि यशस्वी शेती केली. पण मग आता मागे वळून बघताना असं वाटतं का की तुमच्याबरोबर तुमच्या शाळेत किंवा आजूबाजूला तुमच्या गावात काही मित्र असतील ते पण शेती करतायत, तर त्यांना शेती करताना तुम्ही काही मार्गदर्शन केलं किंवा त्याच्यासाठी काही वेगळं प्रयोग तुम्ही करताय का?
भरपूर अ, मित्र आहेत की ते मार्गदर्शन घेतात, येतात. त्यांना ते योग्य ते मार्गदर्शन करतो आणि ते पण चांगल्या पद्धतीने शेती करतायत.
आणि आम्ही नेहमी सांगतो की कृषी सेवा केंद्र हा दुवा आहे, म्हणजे शेती तज्ज्ञ असतील किंवा कृषी विद्यापीठ असतील, इथे जे काही रिसर्च चालतात, इथे जे काही संशोधन होतात आणि नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन तंत्रज्ञान येतं, ते शेतकऱ्यांत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा दुवा म्हणजे कृषी सेवा केंद्र, असं आम्ही आमच्या संवादामध्ये बऱ्याचदा अनुभवलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं की खरंच कृषी सेवा केंद्र अशी भूमिका पार पाडू शकतात आणि तुम्ही स्वतः याच्यामध्ये काम करताय का?
शंभर टक्के, शंभर टक्के तो दुवा आहे मधला. कारण जी नवीन औषधं येत आहेत, ते शेतकऱ्यांपर्यंत हा कृषी सेवा केंद्रावालाच पोहोचवू शकतो आणि त्याचं मार्गदर्शन करू शकतो. जे आता नवीन-नवीन जे आता तुम्ही एखादं रोगर म्हणा, अ, एखादं औषध तुम्ही कायम कायम वापरताय, तर ते किडीमध्ये पण त्याचा रेजिस्टन्स पॉवर तयार होतो.
आणि क- एक अ, दुसऱ्या तिसऱ्या स्प्रेला त्याचा रिझल्ट येत नाही. आता नवीन नवीन केमिस्ट्री कंपन्या पण आपल्या इंडियन कंपन्या भरपूर आणतायत आणि त्याचा निश्चित शेतकऱ्यांना फायदा होतोय. कमी किमतीत येत आहेत आपल्या अ, कंपन्या, इंडियन कंपन्या, आणि जुने औषधं लोक सोडून आता नवीन औषधांकडे अ, जात आहेत बुवा.
असं कधी झालंय का एखाद्या शेतकऱ्याला तुम्ही मार्गदर्शन केलं फवारणीच्या बाबतीत आणि एक वर्ष दोन वर्ष तरी त्याला हवं तेवढं ते पीक मिळा चांगल्या क्वालिटीचं मिळालं नाही किंवा त्याला भाव मिळाला नाही आणि मग तुम्हाला असं जाणवलं की आता याने पीक बदलणं गरजेचं आहे, म्हणजे जर सगळे प्रयोग करून होत नाही तर आता काहीतरी बदलणं गरजेचं आहे, आणि तुम्ही त्यांना असा कधी सल्ला दिलाय का की आता ह्या तुझ्या वातावरणामध्ये ह्या पिकालाच आता बदलावं लागेल तर तू यशस्वी शेती करू शकतो, असं कधी घडलंय का?
अ, घडलंय ना, घडलंय. भरपूर ठिकाणी घडतं की
आणि अशा वेळी लोक तुमचं ऐकतात का? म्हणजे पारंपरिक जो आपला माइंडसेट असतो की ऊस लावायचा किंवा कांदे करायचे, टोमॅटो करायचे, द्राक्ष करायचे, आपल्या आजूबाजूला लोक करतायत, ते सोडून काहीतरी वेगळं करावं, हा एखाद्याला सल्ला दिला आणि त्याने तो ऐकला आणि त्याच्यातून एखादी सक्सेस स्टोरी घडली, असं काही असेल तर आपल्या प्रेक्षकांना नक्की सांगा.
अ, आहे. अ, खरं तर शेतकऱ्याला आहे की ते जाणवतं की मी त्या पिकामध्ये सक्सेस होत नाही आहे, तर तो आपण सल्ला दिल्यानंतर निश्चित ऐकतो की दुसरं पीक घेणं गरजेचं आहे. पारंपरिक शेती ही अ, खूप तोटे होतात. आता आधुनिक शेतीकडे येणं गरजेचं आहे. भरपूर जण म- मार्गदर्शन केल्यानंतर येतात, ऐकतात आणि तेवढे बदलही घडवतात. आता एक माझ्या मित्राची स्टोरी सांगतो. अ, त्यांनी कांदा केला होता. कांद्यात त्याचं टनेज कधीच वाढलं नव्हतं. पण ज्यावेळेस मी सल्ला द्यायला लागलो त्याला, त्यावेळेस त्याचं चांगलं उत्पादन निघालं आणि तो आज चांगल्या प्रकारे नफ्यात आहे.
असं म्हटलं जातं की डॉक्टरकडे आजारी पडल्यावर जाऊन औषध घेण्यापेक्षा आजारी पडूच नाही म्हणून गेलं तर हे सगळ्यांसाठीच फायदेशीर आहे. तसं एखादं पीक घ्यायच्या आधीच त्याचं प्लॅनिंग करण्यासाठी किंवा कोणतं पीक घ्यावं याचं नियोजन करण्यासाठी शेतकऱ्यांनी तुमच्याकडे आलं पाहिजे का, आणि तुम्ही त्यांना खरंच त्याच्यात काही चांगलं मार्गदर्शन करू शकता का? हा आपल्या
हो, निश्चित. निश्चित करू शकतो आणि तो सल्ला घेतला पाहिजे कृषी सेवा केंद्राचा. सर्वप्रथम मी सगळ्या अ, ग्राहकांना किंवा शेतकऱ्यांना सांगेल की त्यांनी एखादं पीक करण्यापूर्वी कृषी सेवा केंद्रावाल्याचा नक्कीच सल्ला घेतला पाहिजे. त्याचं कारण असं सांगतोय की त्याचा अभ्यास झालेला आहे कृषी सेवा केंद्रावाल्याचा, त्या अ, शेती संदर्भात अभ्यास झालेला आहे, त्या क्षेत्रात तो शिकलेला आहे. काय होतं, पारंपरिक शेती जी करतो आपण ती मागे वडीलधारी जे करतात तेच पुढे येत चालतं आणि नवीन काय टेक्नॉलॉजी आली ती कृषी सेवा केंद्रावाल्याला माहिती असते. नवीन औषधं माहीत असतात, अजून नवीन नवीन टेक्नॉलॉजी माहीत असते, नवीन क्रॉप माहीत असतात, सगळ्या काही गोष्टी माहिती असतात. कुठल्या औषधाने काय होतं, हा निश्चित सल्ला घेतला पाहिजे, आत्ता घेतलाच पाहिजे. जुन्या जे जुने जे कृषी सेवा केंद्र होते की त्यावेळेस टेक्नॉलॉजी पण एवढी नव्हती. आता नवीन जी आली आहे, नवीन पिढी आली आहे, त्यात भरपूर कृषी सेवा केंद्रवाल्यांना माहिती आहे आणि निश्चित सल्ला घेतला पाहिजे की पुढचं क्रूप क्रॉप हे करायचं आहे बुवा, याला काय केलं पाहिजे, आधी काय खत दिलं पाहिजे, हे एखाद्याचा सल्ला घेण्यापेक्षा मार्गदर्शन घेतलेलं कधी योग्य. <laughs>